Maharashtra Maza news channel like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा व रहा अपडेट.
असं म्हटले तरी समोर उपस्थित असलेले ज्येष्ठ मेळावा असले तरी असंख्य तरुणांना लाज वाटेल असे तुमच्या सगळ्यांमध्ये उत्साह आहे. याचा अनुभव आम्ही वेळोवेळी घेतलेला आहे. म्हणजे आमच्या इथे कुर्तडकर जी आहे ते आम्हाला तरुणांना लाज वाटेल एवढे उत्साही असतात ते. आणि म्हणून आपण सर्वजण इथे मोठ्या संख्येने आज उपस्थित आहात. आणि मी आवर्जून आमच्या सिंधुदुर्ग पोलीस, आमच्या अग्रवालजी आणि त्यांच्या सर्व खात्या प्रमुखांचं आणि सहकाऱ्यांचं मनापासून तुमचं अभिनंदन करेन की अतिशय चांगला उपक्रम ह्या निमित्ताने तुम्ही सुरू केलेला आहे. आणि ज्येष्ठ मंडळांसाठी हेल्पलाईनची जे काही नंबर तुम्ही जाहीर केला आहे त्याच्यासाठी मी तुमच्या मनापासून तुमचं कौतुक करतो आणि अभिनंदन करतो. आमचे दराडेजीने अतिशय विस्तृत अशी महत्त्वाची माहिती आणि उत्साह वाढवण्यासाठी एक माहिती आपल्यासमोर इथे मांडली. हे जे काही कार्यक्रमाच्या निमित्ताने जे 2-3 उपक्रम आज या निमित्ताने आपल्याला दिसायला मिळत आहे, काही स्टॉल पण लागलेले आहेत, हेल्पलाईन नंबर जाहीर झालेला आहे, काही लोकांना त्यांना हक्काचे पैसे पण परत प्रदान करण्याचा कार्यक्रम या निमित्ताने इथे आहे. या कार्यक्रमाच्या आणि उपक्रमाच्या माध्यमातून सिंधुदुर्ग पोलिसांबद्दल एक वेगळा विश्वास निर्माण करण्याचा प्रयत्न आणि त्या कार्यक्रम या निमित्ताने आज आपण अनुभवायला आपल्याला भेटतोय. पोलीस खात्या संदर्भात असलेला आपला विश्वास आणि संकटाच्या काळात पोलिसांना फोन लावला तर आपल्याला निश्चित पद्धतीने मदत मिळते, हा अनुभव आणि हा जो विश्वास आपल्याला आपल्या सिंधुदुर्ग पोलिसांवर आहे तो अजून घट्ट करण्याचा हा कार्यक्रम आजच्या निमित्ताने आपल्याला अनुभवायला आहे. जिल्ह्याच्या कानोकोपऱ्यातून असंख्य ज्येष्ठ मंडळी इथे आलेले आहेत आणि आज जसा हा हेल्पलाईन नंबर इथे जाहीर झाल्यानंतर दराडेजींनी योग्य सांगितलं की आपण प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये तो हेल्पलाईन नंबर असला पाहिजे, नसला तरी पण घरी गेल्यानंतर नातवाकडून तो नंबर सेव्ह करून घ्या, हाही आग्रह तुम्हाला या निमित्ताने मी करेन. कारण का आजकाल वडील किंवा आपल्यापेक्षा नातवांना मोबाईल चांगला कळतो असा अनुभव आपल्याला सगळ्यांनाच येतो.
म्हणजे माझ्या 8 वर्षाच्या मुलाला मोबाईल माझ्यापेक्षा केवढा कळतो याचा हळूहळू मी अनुभव घेतोय, म्हणून मी नातवाचा उल्लेख केला किंवा नातीचा उल्लेख केला. एक चांगला उपक्रम या निमित्ताने आमच्या सिंधुदुर्ग पोलिसांनी घेतला, त्याच्याबद्दल विचार आमच्या दीपक केसरकर साहेबांनी पण मांडले आणि त्यानुसार ते पुढे गेले. विश्वासार्हता संपन्न करणं, ते विश्वासार्हता मिळवणं हे पोलीस खात्यासाठी फार गरजेचं आहे. कारण का आपल्या जिल्ह्यामध्ये कुठलीही घटना घडली तर लोकप्रतिनिधींना, राजकीय कार्यकर्त्यांबरोबर आपण पोलिसांची आठवण करतो. आणि आपल्या जिल्हा दराडे साहेब, आमच्या सिंधुदुर्ग जिल्हा थोडा अन्य जिल्ह्यांपेक्षा वेगळा आहे, किंबहुना कोकणाची भौगोलिक परिस्थिती, इकडे असलेल्या आपल्या लोकांची मानसिकता, इथे असलेल्या आमच्या लोकांची गरज आणि कुठल्या सिच्युएशनमध्ये आपल्या लोकांना आठवण आपल्या पोलिसांची केली जाते ह्या बाबतीमध्ये थोडा आपण सखोल अभ्यास आपल्या खात्याने निश्चित पद्धतीने केला. म्हणजे मराठवाड्यामध्ये येणारे हेल्पलाईनवर कॉल मुंबईवरून असेल किंवा पश्चिम महाराष्ट्राच्या इकडून हेल्पलाईनवर येणारे कॉल आणि आमच्या कोकणातून येणारे हेल्पलाईनचे कॉल ह्याच्यामध्ये थोडं फरक आहे. आमच्या इथे तसे लोक समाधानी आहेत, कधीही कोणावर लवकर वाद करत नाहीत. म्हणजे आजचे जिल्हा बँकचे अध्यक्ष आहेत हे तुम्हाला सांगतील, आमच्या इथे घेतलेला कर्ज परत करण्याची एक चांगली सवय आमच्या इकडच्या नागरिकांना, म्हणजे 0% NPA हा आमच्या सिंधुदुर्ग आणि कोकणाचं खासियत आहे. म्हणजे महाराष्ट्र सरकारने प्रोत्साहनकारक 50,000 आमच्या इकडच्या शेतकऱ्यांना जाहीर केलेले आहेत. अशी चांगली आणि सकारात्मक मानसिकता असणारे आमच्या इथे लोक आहेत. आणि म्हणून एकंदरीत आमच्या कोकणासंदर्भात आम्ही पर्यटनाच्या दृष्टिकोनातून आणि फळ, विविध आंबा, काजू या सगळ्या बाबतीमध्ये या आधारावर जगणारे आमचे सगळे इकडची जनता आणि लोक, आम्हाला प्रतिमा फार जपायला लागते. कारण का आजकाल पर्यटक हा नुसतं एक दुसऱ्याशी बोलून आमच्याकडे येत नाही, कारण आमचं अर्थकारण मोठ्या प्रमाणामध्ये आंबा, काजूच्या अन्य फळकडे जाऊन पुढे जाऊन पर्यटनाच्या आधारावर आमचं अर्थकारण फार अवलंबून आहे. म्हणून आमची प्रतिमा की आमच्याबद्दल काय बोललं जातं ह्यावर फार गोष्टी अवलंबून आहे. खूप लोक गुगलच्या माध्यमातून, इंटरनेटच्या माध्यमातून बुकिंग करतात आणि मग आमच्या जिल्ह्यामध्ये यायचं का नाही ठरवतात. आणि मग त्याचमुळे आमच्या जिल्ह्यामध्ये होणाऱ्या घटनांवर फार बारकाईने नियंत्रण आणि लक्ष आमच्या पोलीस खात्याने ठेवलं पाहिजे असा मताचा मी.
काल जशी ती झारापची घटना घडली, ठीक आहे, पोलिसांनी आपलं काम अतिशय चोख केलं, त्याच्यामध्ये नाही, पत्रकारांनी तो विषय लावून धरला, त्याही गोष्टी चांगल्या. पण मी आमच्या SP साहेबांना, SPजींना, अगरवालजींना फोन केला आणि मग त्यांना एक दराडेची विनंती केली की आपण या घटनेसंदर्भात लोकांशी बोला, लोकांना माहिती द्या, जेणेकरून लोकांची आपल्या जिल्ह्याची प्रतिमा कुठेतरी खराब होता कामा नये. त्या दृष्टिकोनातून आपली प्रतिमा घडणं गरजेचं आहे. म्हणून मी अगरवालजींना सांगितलं, फोन करून विनंती केली की आपल्या खात्यातून या घटनेच्या संदर्भात आपण काय कारवाई केली आहे आणि आपण लोकांना विश्वास द्यावा की अशा पद्धतीच्या घटना आमच्या सिंधुदुर्गामध्ये होणार नाही, यावर पोलीस खातं म्हणून आमचं फार बारीक लक्ष आहे. आणि मग त्यानुसार ॲडिशनल SP रावळजींची पत्रकार परिषद झाली आणि मग लोकांना काही गोष्टी कळल्या. कारण का आमच्या जिल्ह्यामध्ये घडलेली घटना ही फक्त जिल्ह्यामध्ये चर्चा होत नाही, तर त्याची चर्चा मुंबईमध्ये होते, बाहेरगावी होते आणि त्यानुसार आम्हाला त्याचे फटके बसू शकतात. म्हणून त्या दृष्टिकोनातून संवाद जनतेशी साधणं हे फार गरजेचं आहे. तुम्ही आज चांगली कामं करतात म्हणून मी जास्त कान टोचण्याच्या भानगडीत पडणार नाही, पण माझ्या आपल्याकडून अपेक्षा आहे की आपण पोलीस खातं म्हणून सतर्क असलं पाहिजे. हा GR आपल्याला आठवण करून देण्याची गरज भासली नाही पाहिजे. आपल्याला माहिती असलं पाहिजे की कुठल्या शासनाच्या कुठल्या कुठल्या घटकासंदर्भात काय काय आपल्याला समित्या तयार आहेत, कुठल्या बैठका रेग्युलर पद्धतीने घेतल्या पाहिजे, त्यांना कुठले लाभ दिले पाहिजे, पोलीस खातं म्हणून आपण कुठल्या पद्धतीने त्यांच्याबरोबर उभं राहायला पाहिजे, या बाबतीची माहिती आपण सातत्याने वाचून त्यावर अंमलबजावणी करणं हे आपल्या लोकांचं काम. आज आपल्याला ती हेल्पलाईनचा विषय आपल्या GR मध्ये कळला आणि तेव्हाच आपण हेल्पलाईनचं उद्घाटन केलं म्हणून बरं आहे, नाहीतर उगाच आमच्यासारख्या लोकांना त्या बाबतीमध्ये टोमणे मारायला लागली असते. कारण आम्हाला आमचा हा जो सिंधुदुर्ग हे जे काय संजयजी तुम्हाला हे दिसतं हे आमचं कुटुंब आहे, राणे कुटुंबाला घडवणारे हे सगळे लोक आहेत आणि ह्यांच्यापेक्षा मोठं आमच्यासाठी कोणच नाही. आणि म्हणून ह्यांच्या लोकांच्या आडवं कोण येत असेल मग तो कितीही मोठा कोण असेल तर आम्ही काही इथे मोजमापन करत नाही. म्हणून आमची साधारण अपेक्षा सगळ्याच खात्या प्रमुखांकडे आहे, पोलीस असो, महसूल असो, नगर विकास असो, सगळ्याच प्रत्येकाने आपलं काम जे काय कायदे बांधून दिलेले आहेत तर ते कायदे शिस्त पद्धतीने राबवावे. लोकांना कमीतला कमी त्रास झाला पाहिजे. कुठल्याही खात्यातल्या कोणी अधिकाऱ्यांनी लोकांबरोबर चांगलंच वागलं पाहिजे असं मताचं मी आहे. सगळेच चांगले वागतात असं म्हणणार नाही. काही कान तुम्हालाही सातत्याने दराडे साहेब टोचायला लागतील इथे येऊन. नुसतं आपण कार्यक्रमाच्या निमित्ताने आलात तर मग, नाहीतर मला तुमच्यासाठी पण एक हेल्पलाईन नंबर जाहीर करा, मी तुम्हालाही सातत्याने फोन करत राहील.